घरात बसून कंटाळा आला होता म्हणून आज आम्ही फिरायसाठी बाहेर निघालो होतो. सगळ्यात आधी तर प्रति शिर्डीला आलोत, साईबाबांचे दर्शन घेतले आणि इथेच तुम्हाला एक दोन मंदिरं आणखी पाहायला मिळतात, ती देखील बघितलीत आणि निघालो आम्ही पुण्यातील सर्वात उंच अशी ganapati बाप्पांची मूर्ती बघण्यासाठी बिर्ला टेम्पलला, जे की पुणे मुंबई हायवेच्या जवळपास आहे. 179 पायऱ्या चढून गेल्यानंतर सुंदर असा तुम्हाला इथे हा व्ह्यू बघायला मिळतो. एवढ्या पायऱ्या चढून गेल्यानंतर मी तर थकूनच गेले. असो, छान असे ganapati बाप्पांचे इथे दर्शन झाले आणि तिथेच मन प्रसन्न होऊन गेले. ही जी तुम्ही मूर्ती बघताय ती आहे 72 फूट उंच आणि 1000 टन जवळपास या मूर्तीचं वजन आहे. तिथून आम्ही पुढे दुसऱ्या ठिकाणी जायला निघालोत आणि ही जी तुम्ही पिवळी फुलं बघताय ही बहुतेक करून दसऱ्याच्या दिवसातच येत असावीत. आता आलो आम्ही कासारसाई डॅम येथे. आज सुट्टी असल्यामुळे फारच गर्दी होती. संध्याकाळ झाली, घरी जायसाठी निघालो. जाता जाता मस्त चहा आणि वडापाव खाल्ला. तर आजच्या व्हिडिओमध्ये.